सरकारकडून दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट. आता ते कोणतं गिफ्ट आहे ते बघूया आपण. आता महागाई भत्त्यात होणार वाढ, एक पॉईंट दोन कोटी कर्मचाऱ्यांना मिळणार दिलासा. तर बघूया काय गिफ्ट आहे ते. तर सणासुदीच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट मिळणार. एक पॉईंट दोन कोटी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त व्यक्तींना फायदा होणार आहे त्याचा. मग आता महागाई भत्त्यांमध्ये तीन टक्क्याची वाढ होण्याची शक्यता आहे. तर सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्त पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सरकार लवकरच महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय घेणार आहे. आता ही वाढ ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापासून जाहीर होण्याची शक्यता आहे, ज्याचा लाभ सुमारे एक पॉईंट दोन कोटी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त व्यक्तींना होणार आहे. आता सध्या कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळत असून आता त्यामध्ये तीन टक्क्यांची वाढ होऊन आता तो अठ्ठावन्न टक्क्यांपर्यंत जाऊ शकतो. नवीन दर जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणार असून ऑक्टोबरच्या पगारात त्याचा फरकही समाविष्ट केला जाऊ शकतो. आता दरवर्षी सरकार दोनदा डी ए वाढवते. आता एकदा जानेवारीत आणि दुसरी वेळ जुलै महिन्यामध्ये होते. मागील वर्षी केंद्र सरकारने दिवाळीपूर्वीच डी ए वाढीची घोषणा केली होती. आता हा फरक किती होणार आहे? तर जर एखाद्याचे मूळ वेतन पन्नास हजार असेल तर सध्याच्या पंचावन्न टक्के हिशेबाने त्याला सत्तावीस हजार पाचशे महागाई भत्ता मिळतो. आता डी ए अठ्ठावन्न टक्के झाला तर भत्ता वाढून एकोणतीस हजार होईल, म्हणजेच पंधराशेची वाढ होईल. आता पेन्शनधारकाच्या बाबतीत जर वेतन pension तीस हजार असेल, तीस हजार रुपये असेल तर त्याला सध्या सोळा हजार पाचशे डी आर मिळतो. आता वाढीनंतर ही रक्कम सतरा हजार चारशे होईल, म्हणजेच रुपये नऊशेचा फरक आहे. आता हे डी ए वाढीचे सुधारित दर सातव्या वेतन आयोगांतर्गत शेवटचे असणार आहे, कारण या आयोगाचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी समाप्त होतो. आता सरकारने दोन हजार पंचवीसच्या सुधारित आठव्या आठव्या वेतन आयोगाची घोषणाही केली होती. Thank you.